कुणाला मतं द्यायचे तुम्हाला माहिती आहे. कोणी किती काळे झेंडे दाखवले तरी इकडे तिकडे जायचं काही कारण नाही. आमचं जे काम आहे राजकारण, राजकारणाच्या ठिकाणी तुमचा आमचं ॲग्रिमेंट काय आहे? विकास. तुमचा माझा करार काय आहे? काय करार? करार काय? विकास. बाकीचं सगळं जे आहे ते राज्यस्तरावर आम्ही आमचं राजकारण करू. पण इथे आता काही लोकांना काहीच करायचं नसतं हो. ते उगीच काहीतरी आहे. हा पुतळा बसवला तर हाच का पुतळा, तो पुतळा बसवायला पाहिजे. ना, शिवाजी महाराजांचा सिंहासनावर बसवलेला पुतळा मंजूर केला तो नाही, घोड्यावरचाच का? ते एकदम कोणतरी आले होते. आता तिकडे एवढं छान ते विंचूचं चौक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.